महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पतीने पत्नीचा छळ केल्याचा, मारहाण केल्याच्या किंवा अगदी वाईटात वाईट तिचा जीव घेतल्याच्या अनेक बातम्या आपल्या कानावर येत असतात. ते ऐकून जीव हादरतोच. पण बुलढाण्यामध्ये याच्या उलट पण तेवढीच भयानक घटना घडली. बुलढाण्यात एका महिलेने तिच्याच पतीवर पेट्रोल ओतून त्याला पेटवून दिल्याची खळबळजनक घटना घडली. बायकोने नवऱ्याला पेट्रोल टाकून पेटवलं आणि या घटनेत 80% भाजलेल्या इसमाचा उपचारादरम्यान दुर्दैवाने मृत्यू झाल्याचं उघड झालं आहे. बुलढाणाजवळील सुंदरखेडमधील ही घटना असून आरोपी पत्नी लता गवई हिच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या आरोपी महिला फरार असून पोलिसांनी तिच्या शोधासाठी पथके पाठवली आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कौटुंबिक वादातून हा भयानक प्रकार घडल्याचं उघडकीस आलं आहे. रणधीर हिम्मत गवई असे मृताचे नाव आहे. तो पत्नीपासून विभक्त राहत होता. विभक्तपणे राहणारा हिम्मत हा पल्या पत्नीस भेटण्यासाठी सोमवारी रात्री बुलढाणा येथे गेला होता. मात्र आरोपी महिला लता हिने तिच्या पतीच्या अंगावर पेट्रोल टाकून त्याला पेटवून दिली. पीडित मृत इसम हा सेवानिवृत्त लष्करी जवान होता. या घटनेत तो 80% भाजल्यानं गंभीर जखमी झाला होता. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पत्नी लता गवई हिच्यावर बुलढाणा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी पत्नी फरार आहे. तर मृत्यू झालेले रणधीर हे मेहकर तालुक्यातील पाचला येथील राहणारे आहेत. घटनेच्या दिवशी रणधीर हे आपली पत्नी लता गवई हिला भेटण्यासाठी आले होते. मात्र यावेळी दोघांमध्ये वाद झाला आणि पत्नीने रणधीर यांना पेट्रोल टाकून जाळून टाकले. आरोपी महिलेला तात्काळ अटक करण्याची मागणी मृतकाच्या नातेवाईकांनी केली आहे. पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला असून फरार महिला आरोपच्या शोधासाठी पोलीस पथके पाठवण्यात आली आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.